मी हॉटेल भाग्यचा सर्वे सर्वा. आपले जे काल नुकसान की झाली आपण त्याची कारवाई, कायदेशीर कारवाई करून आलेला होतो, केस देऊन आलेला. कायदेशीर कारवाई होणार आहे त्यांच्यावर, कारण की आपल्या CCTV दिसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. हे सगळ्यांनी नोंद घ्या आणि जी होते कालची त्यांनी समजून घ्या. हे असं केल्यामुळं तुम्हाला काय शिक्षा ते भेटणारच आहे. आणि जी बंद असताना जी व्हिडिओ टाकतात हे असं आहे तसं आहे, त्यांच्यावर बी कायदेशीर कारवाई केलेली आहे मी. जे बी इथे येऊन व्हिडिओ टाकन माझं हॉटेल बंद असेल त्या दिवशी, त्यांच्यावर बी कारवाई होणार आहे, ती बी कायदेशीर. हे ध्यानात ठेवा. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का मी. हॉटेल भाग्यचा सर्वे सर्वा. आपले जे काल नुकसान की झाली आपण त्याची कारवाई, कायदेशीर कारवाई करून आलेला होतो, केस देऊन आलेला. कायदेशीर कारवाई होणार आहे त्यांच्यावर, कारण की आपल्या CCTV दिसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. हे सगळ्यांनी नोंद घ्या आणि जी होते कालची त्यांनी समजून घ्या. हे असं केल्यामुळं तुम्हाला काय शिक्षा ते भेटणारच आहे. आणि जी बंद असताना जी व्हिडिओ टाकतात हे असं आहे तसं आहे, त्यांच्यावर बी कायदेशीर कारवाई केलेली आहे मी. जे बी इथे येऊन व्हिडिओ टाकन माझं हॉटेल बंद असेल त्या दिवशी, त्यांच्यावर बी कारवाई होणार आहे, ती बी कायदेशीर. हे ध्यानात ठेवा. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का.